नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातूनच समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेलेल्या एका मोठ्या नेत्याने एक खळबळजनक खुलासा केला आहे. अखेर त्याने सत्य सर्वांसमोर आणलंच आहे. मुंबईत उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी पंच्याहत्तर हजार कोटीची तरतूद भाजप सरकारकडून करण्यात आली. अशा प्रकारचा मोठा गौप्यस्फोट करत त्या नेत्यांनी सगळंच बाहेर काढलेलं आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले असले तरी याबाबत सरकारने टाळाटाळ चालवली असल्याचा आरोप करीत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी महायुती सरकारच्या विरोधात जोरदार मोहीम उघडली आहे. ते सरकारच्या धोरणावर सातत्याने टीका करीत आहेत. सरकारकडे पैसा आहे पण शेतकऱ्यांसाठी नाही. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना हरवण्यासाठी महायुती सरकारने गृहनिर्माण धोरणात परवडणाऱ्या घरांसाठी पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाची तरतूद केली. शक्तीपीठ मार्गासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या तोंडाला मात्र पाने पुसली जात आहेत, अशी टीका बच्चू कडू यांनी केली आहे. बच्चू कडू म्हणाले, सत्ताधारी लोकांकडून सातत्याने निधीची चणचण असल्याने असल्याचे वक्तव्य केले जातात. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की पैशाचे सोंग घेता येत नाही, पण तुम्ही महाराष्ट्रात किती सोंग केले? सूर्योदय होण्याच्या आधी तुम्ही शपथविधीसाठी तयार होते, तेव्हा ते कोणते सोंग घेऊन होते? आता सोंग होत नसेल तर पदावरून राहता कशाला, असा सवाल बच्चू कडू यांनी केला आहे. मित्रांनो, बच्चू कडू यांच्या या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.